ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमहा. श्रोतेहो नमस्कार. आजच्या तिसऱ्या वाचन भागात आपण श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांच्या नमो पावसच्या महायोगी राजा हा पुस्तकातील पहिला लेख ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, परमशांत नवनाथ रूप गुरु स्वरूपानंद समर्थ. श्री स्वामी स्वरूपानंद यांचे इहलोकीचे आगमन शोधन नाम संवत्सरात झाले आणि ते निजधामी परतले आनंदनाम संवत्सरात. हा केवळ योगायोग म्हणता येणार नाही. स्वामींच्या जन्माने त्यांचे कुल पवित्र झाले. जननी रुक्मिणी सत्यार्थाने कृतार्थ झाली. आपण पुण्यवती आहोत हे अवघ्या वसुंधरेने पुन्हा एकदा अनुभवले आणि शके 1925च्या ऐन हेमंत ऋतूत ती कोकणची भूमाता आनंदाच्या वासंतिक वैभवाने अंतर्यामी मोहरली, बहरली, सुगंधित झाली. पावसच्या परमहंसाने शोभन नाम संवत्सरात जन्माला येऊन मानव देह, माय पिता, भारत भूमी, परमार्थ साधन, साधुत्व, सद्गुरुत्व, सद्गुरुतत्व या सर्वांना भूषविले, शोभविले आणि बालपणापासून स्वयं आनंदरूप होऊन जगाला आनंद देत देत दिनांक 15 ऑगस्ट 1974 श्रावण वद्य द्वादशी शके 1896 या दिवशी आनंद नाम संवत्सरात ही आनंदरसाची ओतीव मानव श्रीमूर्ती कायमची आनंद समुद्रात समरस झाली. श्री स्वामींच्या महानिर्याणाची तिथी आणि तारीख ध्यानात घेता पावसच्या योगीराजाने स्वेच्छेने हा दिवस योजला होता असे म्हटल्याखेरीज राहवत नाही. श्री एकनाथ महाराजांच्या जीवनचरित्रात फाल्गुन वद्य षष्टी ह्या तिथीला एकंदर 6 योग एकवटलेले आहेत. अशी सर्व नाथ भक्तांची आणि वारकरी मंडळींची शतकानुशतके नितांत श्रद्धा आहे.
श्री एकनाथांच्या संत परंपरेतील महापुरुष स्वामी स्वरूपानंद यांच्या निर्याण दिनीही असे किमान 6 योग जुळून आले होते. पहिला योग, भारतवर्ष 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी चाललेल्या संग्रामात स्वतः स्वामींनी सहभागी होऊन बंदिवासही भोगला होता. त्यांचे जीवनपुष्प भारत मातेच्या चरणी कायमचे विसावले ते 15 ऑगस्टलाच. त्यातही सकाळचा समय साधल्याने असे म्हणता येईल की ज्यावेळी हा जीवनमुक्त सत्पुरुष विदेह कैवल्यरूपा निजधामाकडे चालला होता, त्या सुमारास पंतप्रधानांपासून अनामिक नागरिकांपर्यंत कोट्यावधी जीवात्मे आसेतु हिमाचल राष्ट्रध्वज उभारून ध्वजवंदन रूपाने जणू या पावसच्या स्वातंत्र्य सैनिकालाच निरोपाचा नम्र प्रणाम करीत होते. केवढा अद्भुत योग हा. दुसरा योग, 15 ऑगस्ट 1886 ही रामकृष्ण परमहंसांच्या अवतार समाप्तीची तारीख आहे. स्वामींच्या रामकृष्णांच्या भक्तीविषयी स्वतंत्र लेखच लिहावा लागेल. आम्ही भक्तमंडळींनी स्वामींचा पदोपदी केलेला पावसचे परमहंस हा उल्लेख त्यांनी उभ्या हयातीत आचरणाने आणि अंती योग सामर्थ्याने तीच तारीख साधून सत्य सत्य केला. तिसरा योग, महाराष्ट्रात गेल्या पिढीत सोहमभाव उपासनेचा विशेष प्रसार करणारे आणि आत्मप्रभा नामक ग्रंथातून सुबोध गद्यात सोहम जपाची स्वानुभवयुक्त सर्वांगीण माहिती सर्वप्रथम जनसुलभ करणारे थोर नाथपंथी सिद्धपुरुष ब्रह्मीभूत श्री गजानन महाराज गुप्ते यांची जन्मतारीख 15 ऑगस्ट 1892 हीच आहे.
चौथा योग स्वामींच्या निर्याण समयी गुरुपुष्यामृत योग होता. पाचवा योग स्वरूपानंदजींचा जन्म आणि महाप्रयाण वेगळ्या महिन्यात 15 तारखेलाच आणि मास शक आणि भिन्न असूनही जन्माची आणि समाधीची तिथी वद्य द्वादशीच येते. त्यांच्या अखेरच्या घटकेला द्वादशी चालू होती. सहावा योग हा आणि अपराह्न क्षणाला मात्र त्रयोदशी लागत होती. ज्या अण्णा देसाई यांनी स्वामींना आपल्या घरी आणले आणि पुत्राच्या स्वरूपात त्यांची 40 वर्ष सेवा केली, त्या अण्णांची श्राद्ध तिथी श्रावण वद्य त्रयोदशी. असे सर्व योग साधणे हे इच्छामरणी असलेल्या महान योगी पुरुषाखेरीज कोणाला शक्य आहे? म्हणूनच स्वामी स्वरूपानंद हे श्रेष्ठ योगी पुरुष कसे होते ते पाहू. त्यांचं योगी पुरुषत्व आपण उद्याच्या वाचन भागात ऐकूया. श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांच्या लेखाचा पुढच्या भागात ते ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.